कवी आणि पत्रकार यांनी नेहमी विरोधी पक्षाची भूमिका वठवायची असते असं म्हणतात. सत्तेवरती अंकुश ठेवण्याचं काम या दोघांनी करायचं असतं. मी शेतकऱ्याचा मुलगा, ग्रामीण भागात राहणारा, या पा पाच वर्षामध्ये काही प्रश्न सुटतील असं वाटलं होतं, अशी आश्वासनं झाली होती, पण दुर्दैवानं प्रश्न सुटायचे कुठे गेले की उलट काही जणांनी आम्हाला साले म्हणले, काही जणांनी तर चक्क लोकसभेत बोलताना शेतकऱ्याची आत्महत्या कर्जबाजारीपणामुळे नाही तर त्यांची प्रेम प्रकरणं असतात आणि ते नपुंसक असतात आणि आणखी बरेच आरोप केले. कविता जन्मते कुठून? एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तिथं कविता जन्मलेली. मुक्त छंदातली तुमच्या समोर ठेवतो की साहेब साहेब परवा लोकसभेत बोलताना तुम्ही आमच्या आत्महत्या प्रेम प्रकरणातून आणि लफड्यातून होत असल्याचे सांगितले, तेव्हा मन भरून आले बघा साहेब, तेव्हा मन भरून आलं बघा साहेब. आमच्या मरणाची कारणं ओळखणारं कुणीतरी आहे हे ऐकून किती समाधान वाटलं साहेब. आमच्या मरणाची कारणं ओळखणारं कुणीतरी आहे हे ऐकून किती समाधान वाटलं बघा साहेब. होय साहेब, आहेत आमची प्रकरणं. होय साहेब, आहेत आमची प्रकरणं शेणा मातीशी, माणसाच्या जातीशी, गुराढोरांशी आणि तुमच्यासारख्या चोरांशी. होय साहेब, आहेत आमची प्रकरणं शेणा मातीशी, माणसाच्या जातीशी, गुराढोरांशी आणि तुमच्यासारख्या चोरांशी. दुष्काळ आमच्या पाचवीलाच पुजलेला हो साहेब, दुष्काळ आमच्या पाचवीलाच पुजलेला की हो साहेब. कधी कोरडा तर कधी ओला, म्हणून आम्ही झिडकारत नाही कधीच काळ्या आईला आणि दावणीच्या गाईला. म्हणून आम्ही झिडकारलं नाही कधीच काळ्या आईला आणि दावणीच्या गाईला. व्याज चक्रवाढ व्याज भरता भरता आमच्या कितीतरी पिढ्या मातीत गेल्या साहेब. व्याज चक्रवाढ व्याज भरता भरता आमच्या कितीतरी पिढ्या मातीत गेल्या साहेब. पण आम्ही प्रेम करतोच ना सावकारांवर, त्यांचे उंबरे झिजून झिजून आमचे जोडे फाटून गेले साहेब. त्यांचे उंबरे झिजून झिजून आमचे जोडे फाटून गेले साहेब. पोटाला चिमटा घेऊन पोराला शाळेत पाठवतो, पोरग भारत माझा देश आहे असं म्हणू लागलं की डोळे पाणावतात तो साहेब. पोरग भारत माझा देश आहे असं म्हणू लागलं की डोळे पाणावतात बघा साहेब. नोकरी नाही म्हणून आम्ही नाराज होत नाही, पोराला तुमचा जय जयकार करायला पाठवतोच की आम्ही साहेब. पोराला तुमचा जय जयकार करायला पाठवतोच की आम्ही साहेब. पैशाअभावी लग्न न जुळलेली जान जमान पोरगी नखानं बोट नखानं माती उगरू लागलेली बघून कधी कधी पितो आम्ही दारू साहेब.
पैशाअभावी लग्न न जुळलेली जान जमान पोरगी दारात उभा टाकून नकानं माती उकरू लागली की कधी कधी पितो आम्ही दारू साहेब. दोर गळ्यात बांधून झाडावर लटकतो म्हणून दोरावरचं प्रेम कमी करत नाही साहेब आम्ही. दोर गळ्यात बांधून झाडावर लटकतो म्हणून दोरावरचं प्रेम कधीच कमी करत नाही साहेब. कुणब्याचं आणि दोराचं पिढ्यानपिढ्याचं नातं आहे किंवा साहेब. बाकी तुमचे मात्र आभार. काय अभ्यास आहे साहेब तुमचा, खरंच जाणते राजे आहात तुम्ही, खरंच जाणते राजे आहात तुम्ही. धन्यवाद.